कवठेमहांकाळ तालुक्यातील एका गावात मतिमंद महिलेवर झालेल्या अत्याचारातील 4 नराधमांना अटक केले. पांडा मोरे वय 65, नवनाथ यशवंत सुतार वय 19, विरूपक्ष शामराव सुतार वय 49, प्रवीण दगडू सुतार वय 30, सर्व राहणार हिंगणगाव तालुका कवठेमहांकाळ अशी अटक केलेल्या नराधमांची नावे आहेत. ही कारवाई कवठेमहांकाळ पोलिसांनी केले. याबाबत पोलिसातून समजलेली अधिकची माहिती अशी की तालुक्यातील एका गावात मतिमंद महिलेवर पांडा मोरे या आरोपीने अत्याचार केल्याचा मुलीच्या आईने कवठेमहांकाळ पोलिसात मोरे यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली होती. आता 4 नावे निष्पन्न झालेत. कवठेमहांकाळ तालुक्यातील एका गावातील एका मतिमंद महिलेवर गेल्या काही दिवसांपासून घरी कोणी नसल्याचे पाहून हिंगणगाव येथील संबंधित महिलेच्या घरात त्या मतिमंद महिलेवर अत्याचार केल्याचे निदर्शनास आलं होतं. या अत्याचारातील अन्य 3 जणांची नावे समोर आली आहेत. आता आरोपींची संख्या 4 वर पोहोचली असून पांडा मोरे, नवनाथ सुतार, विरूपक्ष सुतार, प्रवीण सुतार अशी 4 आरोपी असून यातील पांडा मोरे याच्याकडे मोबाईल नसल्याने त्याचा संपर्क होत नव्हता, तो पसार होता. शेवटी त्यास कुंभारी तालुका जत, दिघे सुतार यांना हिंगणगाव तालुका कवठेमहांकाळ असे मिळून चारही आरोपींना पोलिसांनी अटक केले. मतिमंद महिलेवर झालेल्या अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास उपनिरीक्षक.